जलसंपदा विभागांतर्गत सरळ सेवा भरती प्रक्रिया सन 2023 राबवण्यात आली होती आणि या पदासाठीचा जो निकाल आहे या भरती प्रक्रियेचा हा लावण्यात आला होता. प्रतीक्षा यादी आणि निवड यादीसुद्धा जाहीर करण्यात आली होती. या भरती प्रक्रियेअंतर्गत अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट आलेली आहे. पाहू शकता, यानुसार महाराष्ट्र शासन jalsampada vibhag यांच्या अंतर्गत 31 जुलैची अपडेट आहे. पाहू शकता, सदस्य सचिव समन्वय समिती तथा अधीक्षक अभियंता परिमंडळ अधिकारी यांच्या अंतर्गत ही नवीन अपडेट जारी करण्यात आली आहे. दक्षता पदक मुंबई परिमंडळ jalsampada vibhag सरळ सेवा भरती 2023 मधील प्रतीक्षा सूचीचा कालावधी हा वाढवण्याबाबतचा हा विषय आहे. पाहू शकता, म्हणजेच जलसंपदा विभागाची सरळ सेवा भरती प्रक्रिया 2023 राबवण्यात आली होती आणि या प्रतीक्षा सूचीचा कालावधी हा वाढवण्यात आलेला आहे. पाहू शकता, 6 महिन्यासाठीचा हा कालावधी वाढवण्यात आला आहे. आपल्या कार्यालयाचे पत्र जे आहे सरळ सेवा समन्वय समिती यांच्या अंतर्गत महोदया, उपरोक्त विषयांकित प्रकरणी आपल्या संदर्भातील पत्राच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की जलसंपदा विभागाच्या गट ब अराजपत्रित व गट क सरळ सेवा भरती करता सर्व परिमंडळाच्या सर्वसाधारणपणे दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी सर्व संवर्गांच्या निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या जलसंपदा विभागाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. पाहू शकता, 1 ऑगस्ट 2024 रोजी सर्व संवर्गाच्या निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या ह्या जलसंपदा विभागाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाच्या 4 मे 2022च्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 11 नुसार सदर निवड सूचीची कालावधी हा प्रसिद्धीच्या कालावधीपासून 1 वर्षापर्यंत असल्याने हा कालावधी 1 ऑगस्ट 2025 रोजी संपुष्टात येणार आहे. तर यास्तव पाहू शकता, जलसंपदा विभागाच्या सरळ सेवा भरती 2023 बाबत निवड सूची आणि प्रतीक्षा सूचीचा कालावधी विशेष बाब म्हणून 6 महिन्यापर्यंत वाढवण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर या सदर कालावधीपर्यंत सरळ सेवा भरती 2023 बाबतची सर्व कार्यवाही प्रचलित नियम व कार्यपद्धतीनुसार पूर्ण करण्यात यावी, तसेच केलेल्या कारवाईचा अहवाल शासनास सादर करावा. तर याचा अर्थ काय पाहू शकता, प्रतीक्षा निवड यादीमध्ये ज्या उमेदवार आहेत तर निवड यादीतील उमेदवारांनी ज्यांनी नियुक्ती घेतलेली नाहीये, नियुक्ती नाकारले किंवा कागदपत्र पडताळणीमध्ये ते अपात्र ठरलेत किंवा इतर कारणामुळे ते गैरहजर राहिलेत, तर अशा उमेदवारानंतर प्रतीक्षा यादीतील प्रतीक्षा सूचीतील जे उमेदवार आहेत त्यांना स्थान जे आहे दिले जाणार आहे. त्यामुळे पाहू शकता 1 ऑगस्टला ही 2024ला ही संपत होती जलसंपदा विभागाच्या याच्यामध्ये जी 1 वर्षाचा कालमर्यादा असते ते 1 ऑगस्ट 2025ला संपत आहे. तर पुढे पुन्हा एकदा 6 महिन्यासाठी प्रतीक्षा सूचीची कालमर्यादा वाढवण्यात आली आहे. म्हणजेच या प्रतीक्षा यादीतील उमेदवार जे आहेत यांना संधी मिळणार आहे. पाहू शकता जलसंपदा विभागाची सरळ सेवा भरती प्रक्रिया 2023 ही राबवण्यात आली होती. विविध पदांसाठीची गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गाची भरती प्रक्रिया. तर ज्या उमेदवारांची प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे त्यांना कदाचित संधी मिळू शकते. जे जे रिक्त पदे आहेत ज्यामध्ये उमेदवारांनी नियुक्ती घेतलेली नाहीये निवड यादीतील उमेदवारांनी, अशा ठिकाणी त्या उमेदवारांना संधी मिळू शकते. तर या अंतर्गत नवीन निवड यादी आणि त्याचबरोबर त्याबद्दलची उमेदवारांची जी निवड आहे ही केली जाऊ शकते. प्रतीक्षा यादीतील प्रतीक्षा यादी या ठिकाणी उपलब्ध आहे, पाहू शकता अधिकृत जी वेबसाईट आहे यावरती चेक केली जाऊ शकते. आणि या संदर्भात लवकरच आपल्याला अपडेट प्राप्त होतील की नवीन निवड यादी लागलेली आहे. तर या संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.